नमस्कार, Varsha's Kitchen and Vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गौराई बसलेली आहे आमच्या घरी आणि कशा प्रकारे गौरी बसवली जाते यामध्ये आपण पाहूया. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर आता पाहूया. गणपती बसल्यानंतर तिसऱ्या दिवशी किंवा चौथ्या पाचव्या दिवशी गौराई येतात. तर आता आपण सुरुवातीला गौराईला असं मुखवटे धान्यावर ठेवतात आणि ती पाटावर रांगोळी काढून आपण तिला पाच बायका, पाच सवाष्ण, आता सवाष्ण सगळ्या मिळून गौरीची पूजा करतात, आरती करतात आणि तुळस पुढे रांगोळी काढून तिला बाहेर असं पाटावर ठेवतात. सर्वजण बायका मिळून त्या गौरीची मुखवट्यांची पूजा करतात आणि खूप छान वाटतं त्यावेळेला. गौरी येतात, सगळं घरामध्ये आनंदी आनंद असतो. खूपच सुंदर वाटतं त्या गौरी. घरातले सर्व मिळून त्या गौरीची पूजा करतात आणि त्या दिवशी भाकरी आणि मेथीची भाजी, ज्वारीची भाकरी आणि मेथीची भाजी हा नैवेद्य असतो गौरीसाठी. नंतर आता घरामध्ये आपण पावलं काढलेली असतात. हळदी कुंकाची पावलं काढल्यानंतर नंतर तिला अशीच ताट धरून घरात नेलं जातं. बघा, सगळ्यांच्या पूजापाठ होत आहे, आरती चालू आहे. माझी नात आहे ती आरती करते गौरींची. खूप सुंदर वातावरण असतं गौरीचं.